सकाळ होताच सराफा बाजारात उडाली खळबळ. दहा ग्रॅमची किंमत जाणून घ्या. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसापासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. जीएसटी परिषदेच्या छप्पनव्या बैठकीत अनेक मोठे निर्णय घेण्यात आले. त्याचा थेट परिणाम बाजारावर दिसून येत आहे. या बैठकीनंतर देशभरात सोन्याच्या किमतीत बदल झाले आहेत. अशातच आज नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा उलटफेर झाल्याचे पाहायला मिळत आहे. तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचे पाहायला मिळत आहे. चला तर मग जाणून घेऊया आजचा भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे एक लाख नऊ हजार तीनशे चाळीस रुपये. तर बावीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचा दर आहे एक लाख दोन हजार अठ्ठ्याऐंशी रुपये. तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख पंचवीस हजार सहाशे तीस रुपये आहे. याशिवाय दहा ग्रॅम चांदीचा दर आहे एक हजार दोनशे छप्पन्न रुपये आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट सोन्यापासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सहा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकावन्न हजार चोवीस रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्रेसष्ट हजार सातशे ऐंशी रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार दोनशे रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पासष्ट हजार सातशे रुपये. तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ब्याऐंशी हजार रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार पंचवीस रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ऐंशी हजार दोनशे रुपये. तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख दोनशे पन्नास रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार नऊशे चौतीस रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्याऐंशी हजार चारशे बहात्तर रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख नऊ हजार चौतीस रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख पंचवीस हजार सहाशे तीस रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवरती सोन्याचे शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. पुढे आपण काही शहरातील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता. आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसार किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेले जीएसटी आणि दागिना मजुरी ही सुद्धा आवश्यक तपासून पाहिली पाहिजे. आता सोन्याचे शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते. बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्याण्णव पॉईंट साठ टक्के शुद्ध सोने असते. अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते. चौदा कॅरेट सोने अठ्ठावन्न पॉईंट तीस टक्के शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.